आज पंढरपुरामध्ये सर्वच महाराष्ट्रातील भाविकांची मांदियाळी जी आहे ते पाहायला मिळते आणि मी परळीच्या आस्वलांबामध्ये गावामध्ये आहे आणि याही ठिकाणी पंढरपूरचं एक छोट्याखानी स्वरूप जे आहे ते या गावामध्ये आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. माझ्यासोबत बॅकसाईडला जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महिला भाविक जे आहेत ते फराळाचा लाभ घेत आहेत आणि दिवसभरातच नाही तर तीन दिवस नियमित कार्यक्रम हे वेगवेगळे पार पडतायत. मात्र ही नेमकं परंपरा आहे की हे कधीपासून करतायत हे कार्यक्रम, यात्रा महोत्सव पंढरपुराच्या तुलनेमध्ये हे करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. माझ्यासोबत या ठिकाणी बरेच ग्रामस्थ आहेत. किती वर्षापासून हा कार्यक्रम करताय?
हे दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष. किती मिनिमम आता किती भाविक म्हणजे पंचक्रोशीत गावातून आले असतील तुम्हाला असं वाटतं?
दुसरं वर्ष. कमीत कमी दोन हजार.
दोन हजार. किती भाविकांचं शाबू खिचडी बनवली, किती क्विंटल बनवली?
कमीत कमी पाच हजार भाविकाचं चार क्विंटलच्या पुढे आहे, कमी नाही आणि पुराला असं आहे. दही क- आणि दही दीडशे लिटर, दीडशे.
दही दही किती बनवले? दही बर. हे सर्व भाविकांना पुरण का एवढं?
पुरून उरण उरतंय, काय अडचणच नाही.
हा
पुरून उरतंय, पुरून उरतंय, शिल्लक राहतंय, पण कमी पडणार नाही. हा पुढली अवस्था
बरं, हे जे आता तुम्ही ही जे हे संकल्पना राबवतात, वेगवेगळे कार्यक्रम देखील समाज उपयोगी घेतायत, नेमकी संकल्पना कुणा सुचली आणि हे पुन्हा आयोजित केलंय कार्यक्रम,
कृष्ण पांडुरंग ढाकणेनं संकल्पना सुचली आणि त्यांना आयोजन केलेलं आहे असं.
काय काय केलं बरं त्यांनी?
काही नाही, पूर्ण पूर्ण राट पाळणे जे महाराज याचे नियोजन पूर्ण ते करतो आणि पूर्ण हे प- गावातले अन्नदान करणार, गावातले जे पट्टी करून ज्याच्या त्या ज्याच्या त्या ह्यानं तीन दिवस अ, हे अन्नदान चालू राहते.
मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आलेत असं वाटतंय का?
जास्त जास्त.
बर, कुठून दिंड्या वगैरे येत आहेत का बाबा?
हा, प्रत्येक गावात.
सोनी ह्याच्याहून दिंडी आलेली आहेत. सोनीहुरा, बोधेगाव, इथून तिथून महिला मंडळ भरपूर आलेले आहे.
खर तर वारकरी हे मोठ्या प्रमाणामध्ये पंढरपूरमध्ये महाराष्ट्रातून दाखल होते आणि जे वारकरी पंढरपुराकडे गेले नाहीत त्यापेक्षाही जे घरी थांबलेले जे वारकरी जे आहेत ते आता परळीच्या या आस्वलांबा नगरीमध्ये या ठिकाणी आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र यात्रेचं स्वरूपच नाही तर छोट्या पंढरीचं स्वरूप जे आहे ते या गावामध्ये आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण दिवसभरातले देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.